नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल.
nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार शिबिराचे भव्य आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत आरोग्य शिबिरास उत्तम प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात साजऱ्या होत असलेल्या सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत nashik महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम गंगोत्री विहार कॉलनीतील आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे संपन्न झाला. महिलांच्या आरोग्यविषयक तपासणी, मार्गदर्शन आणि जनजागृतीसाठी आयोजित या शिबिरास परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपस्थित मान्यवरांनी वैद्यकीय योगदान. या शिबिरात प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर संदीप पेखळे यांनी महिलांच्या आरोग्यावर सखोल माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक सुरेश खेताडे हे होते. त्यांनी आपल्या भाषणात महिला आरोग्य सशक्तीकरणाचे महत्त्व अधोरेखित केलं आणि भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. शिबिरासाठी nashik महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागाचे डॉक्टर, नर्स, आशा वर्कर तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते पंढरीनाथ बोरसे, तुषार बोरसे यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमात परिसरातील अनेक महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि युवक वर्ग यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये: महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी, पोषण, स्त्रीरोग, मानसिक आरोग्य याबाबत सल्लामसलत, गर्भवती महिला व माता यांच्यासाठी विशेष मार्गदर्शन, हेल्थ कार्ड्स आणि आयुष्यमान भारत योजनेबद्दल माहिती, स्वच्छता व पोषण जनजागृतीचे फलक, पोस्टर प्रदर्शन. दुसऱ्या ठिकाणीही उपक्रम यशस्वी. याच उपक्रमाअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 मधीलच बीडी कामगार नगर दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथेही असाच आरोग्यविषयक शिबिर व जनजागृती कार्यक्रम पार पडला. तेथेही महिलांनी व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपक्रमाची गरज आणि उपयुक्तता अधोरेखित केली. उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे शिबिरातून माननीय नगरसेवक सुरेश खेताडे यांनी प्रभावीपणे दिला गेला. Maharashtra nandan news 24 चॅनलकरिता nashik प्रतिनिधी समीर सोनवणे.